नमस्कार, मी शांभवी थिटे, सध्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात डॉक्टरल फेलो किंवा PhDचे शिक्षण घेत आहे. आज मी ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे ते पुस्तक आहे नादिया मुराद यांचं the last girl, ज्याचा मराठी अनुवाद सुप्रिया वकील यांनी केलेला आहे. नादिया मुराद यांचे the last girl हे पुस्तक वाचताना केवळ एका व्यक्तीची कहाणी आपण ऐकत नाही किंवा वाचत नाही, तर संपूर्ण याझिदी समाजावरती ओढवलेल्या एका भयानक आपत्तीचे, मानवनिर्मित आपत्तीचे आपण साक्षीदार होतो. हे पुस्तक केवळ आत्मकथन नाही, तर अत्याचार, नरसंहार आणि मानवी हक्कांच्या लढाईचे प्रखर एक इतिहास आपण ज्याला म्हणू शकतो असा हा प्रखर इतिहास आहे. नादियाचे शब्द जे आहेत ते अतिशय साधे आहेत, पण त्यांच्यातील वेदना, धैर्य आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्यात असलेली ती आशा इतकी तीव्र आहे की वाचकाला आतमधून हादरवून सोडते. इतक्या कठीण परिस्थितीतूनही बाहेर येण्यासाठी लागणारं जे धैर्य आहे किंवा जी आशा आहे ती ह्या पुस्तकातून नादियानी इतक्या सुंदरपणे व्यक्त केली आहे की आपल्याला तिच्याबद्दल वाईटही वाटतं, पण एका अर्थाने इतकी कणखर, इतकी कठोर विचारांची व्यक्ती आणि नादिया हे जे समीकरण जे बसलंय ते अतिशय सुंदर आहे. आता नादिया कोण होती? तर नादिया ही जी आहे ही एका इराकमधल्या कोचो या खेड्यात जन्मलेली, याझिदी समाजात जन्मलेली एक मुलगी. हा समाज अत्यंत छोटा आहे, परंतु अत्यंत प्राचीन असा आहे. प्राचीन धर्म असू दे आणि प्राचीन ज्या त्यांच्या परंपरा आहेत तो जपणारा हा समाज आहे. याझिदी लोकांचा जो धर्म आहे ते खरं तर मिश्रण आहे. त्यात ॲक्च्युली त्यांच्या धर्मातून इस्लाम असू दे, ख्रिश्चॅनिटी असू दे किंवा प्राचीन जो इजिप्शियन धर्म होता ज्याला आपण मेसोपोटामिया म्हणून ओळखतो, तर त्या धर्मांचा जो बेस आहे आणि ख्रिश्चन आणि इस्लामचा जो बेस आहे त्यातल्या काही ज्या श्रद्धा आहेत त्या ह्या धर्मातून पुढे आलेल्या आपल्याला दिसतात. याझिदी लोक नैसर्गिक शक्तींची पूजा करतात, ते सूर्यदेवाला मानतात. त्याच्यानंतर त्यांचा जो देव आहे मलाक टाऊस, आता हा मलाक टाऊस देव म्हणजे मोराच्या रूपात असलेला देव, ह्या देवदूताला ते पूजतात. नादिया जी आहे ती तिच्या लहानपणीच्या आठवणी सांगते ह्या पुस्तकात. आयसिसचा आक्रमण होण्याआधी, आयसिस आक्रांता तिच्या गावापर्यंत पोहोचण्याआधी तिचं आयुष्य किती सोपं, सुंदर, साधं, सरळ होतं हे ती सांगते. हिरव्यागार शेतात धावणं असू देत, कुटुंबासोबत शेती करणं, याझिदी समाजाचे जे धार्मिक उत्सव आहेत ते साजरे करणं, हे सगळं ती जगत आली. एकमेकांवरती असलेला विश्वास, त्याच्यानंतर त्या समुदायातल्या भावना, ह्याच्याशी तिची नाळ जी होती ती अतिशय घट्ट होती. आणि हा धर्म खूपच शांतताप्रिय होता आणि म्हणूनच असुरक्षित होता असं आपल्याला वाटतं. आता नादियानी आयसिसच्या छायेतलं तिचं जे जीवन होतं त्याचं जेव्हा ती वर्णन करते तेव्हा आपल्याला त्या छळाचा इतका राग येतो, रडायलाही येतं आणि हतबल असं वाटतं. खरं तर नादियाची जी कथा आहे ती मध्ययुगीन भारतातल्या लोकांनी अनुभवलेली आहे. त्यावरती लिखाण आता जे आहे ते फारच ऐतिहासिक झालं आहे, पण 2014 नंतर जे इराकमध्ये झालं, जे नादियाच्या गावात झालं, ती कथा मध्ययुगीन भारतातल्या गावागावांमध्ये लिहिली गेली. आणि हेच जाणून घ्यायला, हेच समजून घ्यायला आपण हे पुस्तक वाचलं पाहिजे. 2014 मध्ये आयसिसने इराकवर हल्ले सुरू केले आणि याझिदी लोकांना काफिर म्हणून घोषित केलं. नादिया सांगते की कसं एका दिवशी आयसिसचे दहशतवादी कोचो गावात आले आणि काही तासातच ते गाव पूर्ण उद्ध्वस्त झालं. पुरुषांची मोठ्या प्रमाणात कत्तल झाली, अमानुषपणे तिथल्या पुरुषांना मारण्यात आलं. स्त्रिया आणि मुलींना गुलाम म्हणून नेण्यात आलं, ज्यांना आयसिस ब्राईड किंवा आयसिसच्या बायका असंही म्हटलं जातं. आता नादियाचं जे स्वतःचं आयुष्य होतं हे त्या कोचोमधल्या हल्ल्यापासून अगदी नरक बनलं.
तिला आणि तिच्यासोबत असलेल्या शेकडो मुलींना गुलामगिरीत विकण्यात आलं. पुस्तकात ती सांगते की तिला वारंवार लैंगिक छळ, अत्याचार सहन करावे लागले. तिला मारहाण केली गेली. तिला पळून जाण्यासाठी कोणतेही स्वातंत्र्य नव्हते आणि जाणार तरी कुठे जाणार ती? जिथे बघावं तिथे सगळे आयसिसचे दहशतवादी आजूबाजूला होते. की ती वर्णन करते की कसं दहशतवादी जे आहेत आयसिसचे ते धर्माच्या नावाखाली याझिदी महिलांवरती अत्याचार करायचे, त्यांच्यासोबत अमानवी कृत्य करायचे. तरीही नादियाची जी आशा होती ती कधीही सुटली नाही, ती कधीही खचली नाही. ती पळून गेली आणि ती पळून जर्मनीत गेली. त्यानंतर तिथे तिने आश्रय घेतला. आपले गाव उद्ध्वस्त झाले आहे, आपल्या घरातले आपले नातेवाईक, आपल्या भावा बहिणींमधले अनेक लोक तिने गमावले, काही हरवले, काही ह्या जगातून गेले. तर ही जी सगळी कथा आहे आयसिसच्या काळात नादिया कशी राहिली आणि ही जी शोकांतिका आहे the last girl ह्या पुस्तकाच्या माध्यमातून नादियानी मांडलेली, ती खरं तर सगळ्यांनीच वाचण्यासारखी आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती मानवाधिकारांसाठी नादिया जे काम करते ते वाखाणण्याजोगं आहे. तिला नोबेल पारितोषिक देखील मिळालं आहे. संयुक्त राष्ट्रांची सदिच्छा दूत म्हणून नादिया आत्ता कार्यरत आहे आणि याझिदीच्या नरसंहारांबद्दल ती वारंवार तिच्या भाषणांमधून, तिच्या लिखाणातून जगाला सांगत असते. तिच्याच ह्या प्रयत्नांमुळे आंतरराष्ट्रीय समुदायाने आयसिसच्या कृत्यांना अधिकृतरित्या नरसंहार म्हणून मान्यता दिली आहे. हे पुस्तक जे आहे ते आपल्याला शिकवतं की अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे कितीही कठीण असलं तरी अतिशय महत्त्वाचं आहे. नादिया स्वतःच्या ज्या जखमा आहेत त्या जगासमोर ह्याच्यासाठी मांडते की ज्या मुली अजूनही आयसिसच्या ताब्यात आहेत किंवा इतर कट्टरपंथीयांच्या ताब्यात आहेत त्या मुलींना एक आशा मिळेल आणि त्यांना छळातून वाचवण्यासाठी अनेक जण पुढे येतील. धन्यवाद.